आणि आपलं म्हणून धन्यवाद साहेब आज मला अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले केलेले माझे मित्र आणि एक चांगली कारकीर्दी पदाची कारकीर्द घात आणि आपल्या मला अशोक होऊन नसलेली कारण नगरसेवक असतात की अशा प्रकारचा मी मागे वाहणार मी पण कधी कधी त्यांना करतो ते कार्यक्रम करतात हा कार्यक्रम केला कि आमच्याकडे तयारी जाते पाच कार्यक्रम आमच्याकडे असे नवीन नवीन कार्यक्रम तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलं करत असतात आणि तुम्ही देखील अनेक वर्ष त्यांच्यावर त्यांना मानव पालिकरून बांधून सय केल्याचं दर्शवलेलं आणि भविष्यात देखील तुम्ही ते दर्शवाल एकदा आपल्या पदावर जाण्याची अपेक्षा आहे जर ते अशा केली आमचा नव्हतं देईन तर आता नाचा वर्ष बरोबर जाच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या

उपस्थित सर्व बंधवानी करून मी आज, आज माझ्याकडे प्रकाश टाटा आले होते एक गोड मेड मेडलिस्ट आहे आपल्या साहेबांपासून म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांपासून मोहीत पर्यंत सर्वांना ते मार्गदर्शन करत असतात आणि अशा लोकांना सोडण्याचा प्रयत्न मी करतो असतो त्यांचा सर्वात वेळ आता हा संघ म्हणून मला दहावीच्या विद्यार्थ्याला आणि बारावीच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी सांगायचे किती दहावी आणि बारावीची विद्यार्थी आज होती का दहावी आणि बारावीची विद्यार्थी घेते दहावी आणि बारावी हा आपल्या आयुष्याशी असा टप्पा आहे की त्याच्यानंतर तुमचं आयुष्य बदलण्याची हळूहळू त्याला सुरुवात होते मला जीवन आपलं जीवन आहे तर ते जीवन आपण आपलं डिझाईन करू शकतो डिझाईन करू शकतो म्हणजे काय कि मला काय व्हायचंय काय काय करावं लागेल माझा उद्देश काय माझं स्वप्न कसं पूर्ण करायचं त्याच्यासाठी तुमच्याकडे आता बऱ्याच यंत्रणा तुमच्याकडे पूर्वी आम्हाला नव्हतं आम्हाला किंवा ठिकाणी जायची संधी होती परंतु खऱ्या अर्थाने सहवास तुम्ही कोणाबरोबर करता एक तुमचं भविष्य तुमचं करिअर सेट करत असताना तुम्ही सोशल हात की नाही माझा एखादा चांगला वकील मित्र आहे ना की नाही एखादा डॉक्टर मित्र आहे की नाही ज्याची या समाजामध्ये आवश्यकता आहे आणि मित्र म्हणून जेव्हा आम्हाला गरज वाटते तेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्हाला प्रतिसाद तरी अशा प्रकारे या म्हटलं जी ती मंडळी यायचे मला दिसतात अशोक चा येतात पासून च ते ध्येय घेऊन निघाले आणि ते ध्येय पूर्ण केले तुम्हाला देखील ते ध्येय पूर्ण करायचे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी ते प्रोत्साहन करण्यासाठी हा तुम्हाला पूर्ण गावडू सोहळा या ठिकाणी त्यांच्यासाठी बुडून कुठेतरी कधीतरी तरी डॉक्टर झाला अमेरिकेला ते कोणतरी भेटलं तर अशोक झाला मला साहेबांनी समान बरोबर कि कार्यक्रमाला एक विद्यार्थी अशोकांनी नक्कीच आपल्याला बरोबर आणि या सर्व कार्यक्रम साठी लाभवण्याचा प्रयत्न वती साहेब करत असतात आणि त्याचबरोबर आज घरे सजावट सजावटीचा देखील समारंभ आहे पण आहे हे संस्कृती आणि हे कल्चर लोक पाहतात आता किल्ला लाभ स्पर्धा स्पर्धा आपण मूल्य एवढ्याच नगरसेवक करतात गणेश आहे म्हणा परंतु हे असे म्हणून मी कौतुक काय करतो अशा व्यक्तीच की लहान लहान गोष्टींना प्राधान्य देऊन आपले संस्कृती जपण्याचा प्रयत्न हे असं नगरसेवकांच्या माध्यमातून होत असतात त्याला तुम्ही प्रतिसाद देता म्हणजे बंद करत नाही आज काय ना काय का कारण असतो लोकांनी नवरात्री बंद केला काय ना काय कारण असतो गणपती बंद केलं म्हणजे ही हळूहळू प्रथा आपण करायची आणि पाश्चात्य संस्कृतीला आपण वेलकम करायचं मी आज फक्त हा कसा जपतोय मला आज कसं जगायचं ती पाश्चात्य संस्कृती आहे माझ्या वडिलांची माझ्या आरोबांची संस्कृती काय होती कि माझा मुलगा कसा चांगला भविष्यात जगेल त्याच्यासाठी काय मला का त्याचा मुलगा कसा जगेल याच्यासाठी प्रभू असेल आणि म्हणून पाश्चात्य संस्कृती किती स्वीकारायची आपण मोबाईल मध्ये किती राहायचं आणि मोबाईलच्या बाहेर किती यायचं याचा जरा विचार बनवत तरुण मुलाने आणि मुलींनी कळायला पाहिजे कारण अतिशय संस्कृतीच्या माध्यमात अतिशय गाणेपणा संपूर्ण जगभर पसरतोय जेव्हा आम्ही या समाजामध्ये फिरतो तेव्हा आम्ही अत्यंत दुःख होतो की कोणीतरी वीट असं असे आई करून पडलेले असतात कुठेतरी पोलिसांकडे जमा होतात आणि त्याचं प्रमाण हळूहळू वाढत आहे कुठेतरी वाईट शॉपवर दिसतं कुठेतरी सिगरेटच्या टपरीवर दिसत तर या सर्व गोष्टींसाठी आपण आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण जास्त प्रचार कराल चांगल्या लोकांचा सहवाद घ्याल आपलं आयुष्य चांगलं व्यवस्थित घडवा अशा आशा करतो अपेक्षा करतो मी जास्त बोलत नाही काही अगदी उशीर झालेला आहे कारण प्रकाश नागासाहेबांनी आपण जर सांगितलं मी त्या बाजूला सांगा आणि तुम्ही गीत गे गेल्याच्या पडूया तुम्ही शुभेच्छा देतो असेच कार्यक्रम लावा आणि लवकरच